नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. तर आज आपण बघतोय मस्त अशी ही कैरी, जी मसाला कैरी तयार करून ठेवले वर्षभरासाठी. मी ही साठवणीचा पदार्थ मी तयार केला हा कैरीपासून मसाला कैरी, जी तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवा आणि डाळ भात किंवा चवीला काही कधी वाटलं की खायची इच्छा होते त्यावेळेला तुम्ही ही कैरीचा स्वाद घरच्या घरी करून ठेवलेली कैरीचा घेऊ शकता. रेसिपी एवढी मस्त बनते आणि झणझणीत अशी चटपटीत चवीची कैरी सगळ्यांनाच खायला आवडते. तर तिचा स्वाद आपल्याला वर्षभरासाठी घेण्यासाठी ही मी तुमच्यासाठी रेसिपी शेअर केले, तर तुम्ही नक्की बनवा. अगदी सोपी आहे, सिंपल आहे, बनवायलाही घरच्या साहित्यात बनते, त्यामुळे नक्की बनवून पहा. नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. आणि आज मी घेऊन आली आहे कैरीपासून, आता कैरीचा सीझन आहे तर कैरीपासून उन्हाळी साठवणीचा पदार्थ जो वर्ष दोन वर्ष तुम्ही टिकवून खाऊ शकता, एकदम मस्त असा बनतो आणि टेस्टी लागतो, चटपटीत असा. तर तो कसा बनवायचा ते आज पाहतोय. इथे बघू शकता मी खूप साऱ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा कोणत्याही प्रकारची कैरी घेऊ शकता, गावठी, तोतापुरी वगैरे, राजापुरी वगैरे अशा कैऱ्या असतात. तुम्हाला जी आवडते ती मिळेल ती घ्या. तर इथे बघू शकता ह्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर काय करूया आपण, कैरीचे साल आहेत आणि बाजूचं देठ आहे ते काढून घ्यायचं. सर्व कैरींचं तसंच करायचं सेम. आणि वरचे जे ग्रीन कवर आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. असं काढा किंवा आपल्याकडे दुसरं एक साहित्य असतं बटाटा सोलायचं, त्यानेही काढू शकता किंवा सुरीनेही काढलं तरी हरकत नाही. ज्याला सोपं पडेल त्याने काढून घ्या वरचे वरचे कवर्स असं. हे बघू शकता असं. आणि कडक असतात ना थोडे थोडे, म्हणून सुरीने पटकन निघते. मला जे सोपं वाटते त्याने मी काढते, तुम्हाला ज्यांना सोपं वाटेल त्यांना तुम्ही सालेचं वर असं हे कैरीचं कवर काढून घ्या. तर सर्व कैरीचं मी हे काढून घेते. इथे सर्व कैरी मी सोलून घेतलेत. इथे बघू शकता सर्व कैरींचे मी साल काढलेत, बऱ्यापैकी सुरीनं काढून घेतले, कारण कडक असतात साली तर निघत नाही, म्हणून मी काय केलं सुरीनंच काढून घेतलेत, त्याची तोंड वगैरे खोलून. आता आपल्याला काय करायचं, लांब लांब असे काप करायचे, मस्त असे पातळ काप करून घ्यायचे. मध्ये बघू शकता कोया आहे ती कठीण झाली आहे, तर काय करायचं, कापताना व्यवस्थित असं कापून घ्यायचं, जरा लांबून असं कापलं तरी हरकत नाही. बघू शकता आलं ना, असं असं लांबड्या लांबड्या फाकी करून घ्या. यस, पातळ लेअर जेवढं होतील तरी हरकत नाही. सगळं आंब्याचे असे हे काप कापून घ्यायचे आणि परत त्याचे लांबडे लांबडे असे सलाईस झालेत ना, हे असे लांबडे लांबडे पीस कापून घ्या. तर सर्व याचं मी आता हे करून घेणार आहे असंच. हे बघू शकता फटाफट फटाफट होऊन जातं. फक्त काढताना सुरी हातावर येईल याची काळजी घ्यायची, म्हणजे कापू नये आपल्या स्वतःला आपण. हे बघू शकता अशा प्रकारे लांबडे आडवे वगैरे उभे केले तर दिसायला एवढे छान दिसत नाहीत, त्यामुळे काय करायचं, लांबडे आणि पातळ काप कापून घ्यायचे. म्हणजे कसं होतं सुकायलाही, कारण हे आपलं उन्हात सुकवायचं आहे पूर्णच्या पूर्ण. सुरी वगैरे पुसून घ्यायची, पाणी न लागलेलं पाहिजे, कारण हे आपल्याला वर्षभर टिकवायचे आहेत. अशा कापा करून घ्यायच्या व्यवस्थित, आहे ना.
इथे पाहू शकता मी कैऱ्या सर्व आहेत त्या मस्त अशा चिरून घेतल्यात आणि याच्या पातळ अशा काप तयार केले, एकदम पातळ असे पीस तयार केले, ते बघू शकता. असंच करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम हे काप तयार झाले सर्व, हे फोडून घ्यायचे अलग अलग. हे बघू शकता मस्तच दिसायलाही सुंदर दिसत ना, खाऊशी वाटत, एकदम ताज्या ताज्या लुसलुशीत आहेत ना. तर आता आपल्याला याच्यात सर्वप्रथम काय चटपटीत बनवायचं आहे आणि सुकवायचं आहे. पाणी बिलकुल लागलेलं नाही, बघू शकता इथे. तर आता काय करूया आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. सर्वप्रथम इथे एक चम्मच घेतला, बघू शकता हा घरचा चम्मच आहे, त्याने एक आणि हा एक, असं 2 चम्मच घेतले. तुम्ही सेंधव मीठ किंवा काळं मीठही वापरू शकता. इथे एक अर्धा चम्मच हळद घालूया, हळद घातली अर्धा चम्मच. काश्मीरी रेड चिली पावडर एक चम्मच घातले मी, ते अजून एक घालते, एक नाही हाफ घालते, एक आणि अर्धा, तुम्ही तुमच्या तिखटानुसार घाला. आपण साईडला ठेवूया. आणि आपल्याला तुमच्याकडे काळी मिरी पावडर असेल तर तुम्ही डायरेक्ट काळी मिरी पावडर टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे तर मी ते काय करते 7-8 काळी मिरी घेते, हे बघू शकता 10-12 काळी मिरी घेतले. आणि थोडंसं चटपटीत गोडसर पण लागायला हवं, त्यासाठी मी काय करणार आहे इथे एक चम्मच साखर घालते. हे बघू शकता घरचा चम्मच आहे आपला जो डेलीचा असतो त्यातला एक, आणि हाफ चम्मच साखर घातली. हे काय करणार मी मिक्सरला फिरवून घेते, कारण नुसतं असे काळी मिरी बारीक होणार नाही, त्यासाठी मी हे दोन्ही मिक्स करून घेतले, मिक्सरला फिरवून घेते. इथे मी काळी मिरी आणि साखर बारीक करून घेतली, हे बघू शकता मस्त <coughs> मस्त वास येतोय साखर आणि काळी मिरी घालून. पहिल्यांदाच मी असं केलं असेल काळी मिरीला बारीक, नाही तर मी नेहमी डेली आपल्याकडे बारीक असतेच, पण आता साखर आणि काळी मिरी एकत्र केल्यावर काय मस्त सुगंध आला त्याचा. हे घालून घेतलं याच्यामध्ये. आता काय करायचं, हे सगळं मिक्स केलं आहे, त्याबद्दल एक वेळ मिक्स करायचं आणि चांगलं असं सगळीकडे लावून घ्यायचं फोडीला. आता हे सर्व एक जीव करूया आपण. तुम्हाला काय अजून आवडत असेल तरी घालू, आमची पावडर वगैरे पण घालू शकता, असं काही नाही आहे. हे तुमच्या आवडीने अजून तुम्हाला काय ॲड करायचं असेल तर करू शकता. हे मस्त असं लावून घ्यायचं. कलर हवा असेल तुम्हाला जर रेड कलर तर तुम्ही खायचा रेड कलर ह्याच्यात टाकू शकता, त्याने काय होतं मस्त असा लाल कलर येतो यांना फोडींना. पण मी आपला हा मसालावालाच मला आवडते अशी ही मुखवास करायला. हे आपण आता मस्त असं लावून घेतलं ना सगळीकडे, बघा काय मस्त दिसतंय. आणि आता हे काय करायचं, प्रत्येक अशी वाट प्लास्टिकच्या कागदावरती घाला किंवा ताटामध्ये घाला, असं पसरून घ्यायचं व्यवस्थित, एक एक अलग अलग फोड, एकाला एक चिपकवून ठेवायची नाही, अलग अलग चिप ठेवायची. तर मस्त असा ना मी लाल लावून घेतला आणि थोडासा फूड कलर घातलाय, त्यामुळे मस्त असा कलर आलाय. तर आता आपण काय करूया, याला ताटामध्ये काढून घेऊया. असं जसं काय करायचं लावून घ्यायचं प्रत्येक ताटात असं अलग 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 ठेवून घ्यायच्या, सुट्ट्या सुट्ट्या करायच्या म्हणजे. आणि सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे, खालीवर व्यवस्थित हलवून घ्या. मीठ, मिरची, आहा, काय मस्त चटपटीत झाले खायला, सुंदर. आता काय करायचं, एक अलग असं ताट घेते मी इथे साईडला, त्याच्यामध्ये काय करते, अलग अलग ठेवते. हे बघू शकता, अशा चिटकवायच्या नाहीत, अलग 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 असे काप ठेवायचे, म्हणजे तर काय होणार, उन्हाने पटापट पटापट सुकून जाते. आणि ह्यांना उन्हामध्ये आपण सुकवणार आहोत. हे बघू शकता, असं बारीक मोठा काही असेल तर पसरून घ्या फक्त व्यवस्थित लावून. असं थोडं लावायला वेळ लागेल कारण जास्त आहे, पण ते व्यवस्थित असं एकदा लावलं की काय हरकत नाही, 2-4 दिवस चांगलं उन्हामध्ये सुकवून घ्या फक्त. मस्त असा हा आपला मकवास तुम्ही कधीही खाऊ शकता, एका दिवसातही संपू शकता किंवा वर्षभरही स्टोअर करू शकता. मस्त अशी ही चटपटीत रेसिपी तुम्हाला आवडणार आहे, नक्की ट्राय करा, बनवा. आंबा आता आहे, कैरी आहे तर स्टोअर करून ठेवा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. डाळ भात असेल किंवा पाऊस पडतो त्यावेळेला चटपटीत खावंसं वाटतं, कुरकुरीत असं काहीतरी हवं असतं आणि त्याच्यावर तोंडी लावायला जर चटपटीत काहीतरी मिळालं ना, लाजवाब. जिभेचे चोचले पुरवायचे असेल तील तर हे नक्की बनवा. मी सांगते म्हणून नाही, तुम्हाला आवडत असेल खायला तर शौकीन असणाऱ्या लोकांना खूप सारं काय काय बनवायला आवडतं, तर ही नक्की रेसिपी तुम्हीही बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इथे आपले आंब्याचे काप म्हणजे मकवास आपण तयार करण्यासाठी भरून ठेवलेत, बघू शकता. आता हे मस्त असे सुकवून घेणार आहे मी 4 ते 5 दिवस आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते कसे बनलेत ते. हा कैरीचा मकवास बघू शकता, कैरी आपली मस्त अशी कडकडीत झाली, सुकून गेली. आता ही आपण डब्यात भरून ठेवा. मस्तच वर्षभरासाठी ही आपल्याला साठवणीचा पदार्थ आपला तयार झाले कैरीचा. बघू शकता काय मस्त झाली. आहा, <laughs> कैरी खायची म्हणजे मस्त वाटतं ना. हे बघू शकता, <laughs> डाळ भात सोबत किंवा असं तोंडी लावायला खूप सारी अशी मस्त कैरी आपण मसालेदार अशी कैरी चटपटीत बनवून ठेवू शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगायला विसरू नका.